नमस्कार मित्रांनो, माझे नाव काजल आहे. मी आता चोवीस वर्षाची तरुणी आहे. तसेच पाहायला फारच सुंदर आहे. माझ्या घरी माझे आई बाबा, मी आणि माझा मोठा भाऊ राहतो. माझा भाऊ हा फार दारू पितो आणि आई त्याला नेहमी समजावत असते. पण इतक्यात बाबा सुद्धा थोडी जास्त दारू पित होते आणि ते दारू पिल्यानंतर माझ्या खोलीत यायचे. तसेच त्यांचे वागणे पण थोडे वेगळे असायचे. एकदा तर मी कॉलेजमधून आले तर बाबा माझ्या खोलीत झोपून होते. मी त्यांना फार उठवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा ते उठत नव्हते. पण आता या गोष्टी फारच वाढू लागल्या होत्या आणि बाबांचे माझ्याबद्दल वागणे थोडे वेगळे दिसून येत होते. मी किचनमध्ये असेल तर बाबा किचनमध्ये यायचे, तर कधी त्यांच्या त्या गोष्टी फार वेगळ्या असायच्या. पण या गोष्टी मी कोणाला सांगू पण शकत नव्हते, कारण उगाच अजून अडचण नको व्हायला. पण एक दिवस मला बाबांनी अशी गोष्ट करण्यास सांगितली, त्यामुळे मला धक्काच बसला. ती गोष्ट माझ्यासाठी फारच वेगळे होती आणि बाबा मला अशी गोष्ट करायला लावतील हे मला कधीच वाटत नव्हते. मला अनेकदा आई बाबांच्या खोलीतून आवाज यायचा आणि तो पण रात्री येत होता. पण तो आवाज कसला आहे हे मला समजत नव्हते. तो आवाज मला नेहमी येत नव्हता, पण कधी कधी तो आवाज माझ्या कानावर पडायचा, कारण मी कधी रात्री बाहेर आले तर तो आवाज मला ऐकू यायचा. आमच्या खोली वेगवेगळ्या होत्या. माझ्या भावाची खोली वेगळी होती आणि माझी पण खोली वेगळी होती. आई बाबा पण आपल्या खोलीत राहायचे. माझे बाबा तसे जास्त वयाचे वाटत नव्हते आणि ते पाहायला पण फार छान होते. माझ्या आईपेक्षा माझे बाबा फारच सुंदर होते आणि मला माझ्या बाबाकडे बघून वाटायचे की बाबा जेव्हा तरुण असतील तेव्हा किती सुंदर दिसत असणार. पण आजकाल बाबांनी सांगितलेली त्या गोष्टी माझ्या डोक्यात फिरत होत्या. पण एवढ्यात बाबा आईच्या खोलीत जास्त न राहता माझ्याकडेच जास्त राहू लागले आणि मला असे वाटत होते की त्यांचे लक्ष माझ्याकडे असते. कधी कधी मला रात्री माझ्या खोलीत कोणीतरी येत आहे असे वाटत होते, पण मी खोलीत लाईट बंद करून झोपायचे, त्यामुळे नक्की कोण आहे कळत नव्हते. आणि एके रात्री मला झोप येत नव्हती म्हणून लाईट सुरू होता, तर माझ्या खोलीत बाबा आले आणि मला बघताच म्हणाले, तू आतापर्यंत झोपली नाही का? मी त्यांना म्हणाले, मला झोप लागत नाही. त्यानंतर बाबा म्हणाले, ठीक आहे, पण आता रात्र जास्त झाली आहे म्हणून आता झोपून जा. बाबा माझ्या खोलीत कशाला आले होते ते मला कळत नव्हते आणि बाबांच्या मनात काय आहे हे पण मला समजत नव्हते. एकदा आई बाबा मला म्हणाले, आता तुझ्या भावाचे लग्न करून द्यायचे आहे आणि त्याच्यानंतरच तुझे करायचे. पण मी बाबांना म्हणाले, मला आता लग्न करायचे नाही, तुम्ही दादाचे लग्न करू शकता. पण बाबा मला म्हणत होते की जर मुलगा चांगला आला तर तुझे पण लग्न करून देऊ. मला सध्या काही लग्नामध्ये इंटरेस्ट नव्हता. मला जास्त शिकायचे होते आणि आपल्या पायावर उभे राहायचे होते.
पण मी एके दिवशी आईला विचारले, तुझ्या खोलीतून रात्री आवाज कसला येतो? तर आई अगोदर शांतच होती. त्यानंतर म्हणाली, आमच्या खोलीतून तर कधीच आवाज येत नाही. मी आईला सांगितले की मला रात्री उठायची सवय आहे आणि मी कधी रात्री उठले तर तुझ्या खोलीतून आवाज येतो. तर आई म्हणाले, मी टीव्ही बघत असते त्यामुळे तो टीव्हीचा आवाज असेल. पण आईच्या चेहऱ्यावरून समजत होते की ती खोटं बोलत आहे. एकदा बाबा आणि आईमध्ये भांडण झाले, त्यावेळेस मी घरी नव्हते. घरी आल्यानंतर मला सर्व गोष्टी कळल्या. बघितले तर बाबा थोडे दारू पिऊन होते. मी आईला विचारले, का बरं तुमचे भांडण झाले? तर आई म्हणाली, आजकाल तुझे बाबा फारच पिऊन येतात आणि मला नको ते बोलतात, तसेच फार त्रास देतात. पण मी आईला म्हणाले, बाबा अगोदर तर इतके पित नव्हते आणि तुला कधी त्रास दिला नाही. तर आई म्हणाली, माहीत नाही त्यांना काय झाले, कारण ते आजकाल माझ्याशी फार भांडतात आणि तुझ्या भावाशी पण बरोबर बोलत नाही. काही दिवसांनी भाऊ मुलगी बघायला गेला आणि त्याला ती मुलगी पसंत आली, पण त्यावेळेस बाबा त्यांच्यासोबत गेले नव्हते. दुसऱ्या दिवशी मी बाबांना विचारले की तुम्ही दादासोबत मुलगी बघायला का बरं गेले नाही? तर बाबांनी मला फार वेगळीच गोष्ट सांगितली. पण आजकाल बाबा फार चिडचिड करायचे आणि आई बाबांचे नेहमी भांडण होताना दिसायचे. तसेच बाबा दादावर पण चिडचिड करत होते आणि एके दिवशी तर बाबांनी आईला दोन तीन ठेवून दिल्या आणि त्यांना घराच्या बाहेर काढले. मी त्या दिवशी बाबांना फार समजावण्याचा प्रयत्न केला, पण बाबा काही ऐकायला तयार नव्हते आणि ते दारू पिऊन असल्यामुळे त्या दिवशी त्यांचे रूप फार वेगळेच होते. याआधी बाबांना मी कधी एवढ्या रागात बघितले नव्हते आणि आई आणि दादा आता घर सोडून निघाले होते. मी त्या दिवशी बाबांना जास्त काही बोलू शकले नाही आणि दुसऱ्या दिवशी बाबांना विचारले, तुम्ही काल जे केले ते फार वाईट गोष्ट आहे आणि तुम्ही काल आईला फार वाईट वागणूक दिली. बाबा म्हणाले, या सर्व गोष्टी मी तुझ्यासाठीच केल्या आहे. मी बाबांना म्हणाले, आईला तुम्ही बाहेर काढून माझ्यासाठी काय चांगले केले? तर बाबा म्हणाले, ती तुझी खरी आई नाही आहे. तू लहान असताना तुझ्या आईचे निधन झाले म्हणून मी दुसरे लग्न केले आणि तुझ्या नवीन आईला त्यावेळेस एक मुलगा पण होता, कारण तिच्या नवऱ्याचे आता निधन झाले होते. मग आमचे लग्न झाले तेव्हा तुझी आई माझ्या घरी आली आणि आपल्या मुलाला आपल्या आईकडे ठेवले आणि आम्ही एक नवीन संसाराला सुरुवात केली. ती तुझ्याकडे लक्ष पण ठेवत होती, पण त्यानंतर मीच त्या मुलाला आपल्याकडे बोलावून घेतले आणि हळूहळू तुम्ही सोबत मोठे होऊ लागले. पण आजकाल माझी प्रकृती फार बरोबर राहत नव्हती, म्हणून मी एकदा वकिलांसोबत बोलत होतो आणि त्यांना सांगितले की माझी जे काही संपत्ती आहे ती अर्धी माझ्या मुलीच्या नावावर करायची आहे, कारण लग्नानंतर तिला पण अनेक गोष्टींची गरज पडेल, त्यामुळे ती कोणाच्या भरोशावर न राहता तिला पण अनेक गोष्टी हव्यात.
आणि जे काही बाकीचे आहे ते माझ्या आणि माझ्या बायकोच्या तसेच मुलाच्या नावावर करणार. या सर्व गोष्टी मी तुझ्या आईला सांगितल्या, पण त्यावेळेस तुझी आई म्हणाली, मुलगी तर लग्न होऊन आपल्या घरी जाईल, त्यामुळे तिला काही देण्याची आवश्यकता नाही. जे काही आहे ते तुम्ही माझ्या मुलाला द्या आणि मला द्या. मला तुझ्या आईचे बोलले मुळीच आवडले नाही, कारण मला तुझी फार काळजी होती आणि मी कधीच दोघांमध्ये अंतर ठेवला नाही. पण आज तुझ्या आईच्या बोलण्यावरून वाटले की ती तुझ्यापेक्षा आपल्या मुलाला जास्त प्रेम देत आहे. त्या दिवसानंतर तुझी आई माझ्यासोबत थोडी वेगळीच बोलायची आणि एक दिवस मी तुझ्या आईचे आणि दादाचे बोलणे ऐकले. ते म्हणत होते की आपण तुला काहीच द्यायचे नाही, तसेच आपण एक कागद बनवू आणि या सर्व गोष्टी तुझ्या बाबांना न सांगता आपल्या नावावर करून घ्यायचा. या गोष्टी ऐकल्यानंतर मला तर धक्काच बसला, कारण मी तुझ्या आईला आणि तुझ्या दादाला फार प्रेम दिले होते, त्यांना कसलीच कमी पडू दिली नाही, पण तरीसुद्धा ते आज फक्त आपलाच विचार करत होते. त्यामुळे मला नेहमी आता टेन्शन राहायचे आणि तुझी काळजी पण वाटायची, कारण आता यांची माझ्याबद्दल वागणूक थोडी वेगळी झाली होती. तुझ्या आई रात्री पण माझ्याशी भांडण करायची आणि त्या दिवशी पण त्याच गोष्टीवर आमचे भांडण झाले, म्हणून मी त्यांना घराबाहेर काढले. तसेच बाबा म्हणाले, आज आईच्या सर्व गोष्टी मी तुला देणार आहे आणि जे काही माझ्याकडे आहे ते तुझेच आहे. मला तर बाबांच्या गोष्टी ऐकून डोळ्यात पाणी आले होते. मी बाबाच्या जवळ जाऊन म्हणाले, बाबा मी तुम्हाला सोडून कधी जाणार नाही आणि मी असा नवरा बघेल की जो आपल्या सोबत राहील, नाहीतर तुम्हाला मी घेऊन जाईल. आणि बाबा परत मला एकदा म्हणाले, आईच्या सर्व गोष्टी मी तुला देणार आहे, तसेच तिचा आणि तिच्या मुलाच्या माझ्या कुठल्याही संपत्तीवर काहीच हक्क नाही. पण मला थोडे वाईट पण वाटत होते की आई आणि दादाचे काय होईल, कारण दादा तर फार दारू पितो, त्यामुळे तो आईला पण त्रास देऊ शकतो. आता मी आपल्या बाबांचे फार काळजी करते आणि ते दारू सुद्धा पित नाही, तसेच नेहमी ते पण माझी काळजी घेत असतात. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.